नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरण आणि सर्जिकल स्ट्राईक हे या सरकारचे ऐतिहासिक निर्णय असल्याचं अमित शहा यांचं भाजपा कार्यकारिणीत प्रतिपादन. जम्मू काश्मीरमध्ये लष्कर - ए - तय्यबाचा दहशतवादी मुझफ्फर नायकूला कंठस्नान. लष्कर - ए - तय्यबाचा दहशतवादी बहादूर अली याच्या विरुद्ध राष्ट्रीय तपास संस्थेकडून आरोपपत्र दाखल. पाच राज्यातल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्याच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. 2016-17 या वर्षात ढोबळ राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर 7.1% राहण्याचा अंदाज. चंद्रपूर जिल्ह्यात मालगाडी घसरल्यानं दक्षिण आणि उत्तर भारतादरम्यानची रेल्वे वाहतूक ठप्प. पत्रकार दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रम. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मरण. कसदार अभिनयानं हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतंत्र स्थान निर्माण करणारे अष्टपैलू अभिनेते ओम पुरी यांचं मुंबईत निधन. आणि इंग्लंड विरुद्धच्या T20 आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. विराट कोहली कर्णधार, युवराज सिंगचं पुनरागमन. आणि आता पाहूया सविस्तर उत्तर. विमुद्रीकरण आणि सर्जिकल स्ट्राईक हे या सरकारचे दोन ऐतिहासिक निर्णय असल्याचं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या नवी दिल्लीत आजपासून सुरू झालेल्या बैठकीत ते बोलत होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या 2 दिवसाच्या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह पक्षाचे मंत्री आणि वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, मणिपूर आणि गोवा या 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानं या निवडणुकांसाठी रणनीती या बैठकीत आखली जाईल अशी अटकळ आहे. एक राजकीय आणि एक आर्थिक असे दोन ठराव या बैठकीत संमत होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरही या बैठकीत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरजवळ लष्कर - ए - तय्यबाचा दहशतवादी मुझफ्फर नायकू उर्फ मुझ मौलबी याला सुरक्षा दलानं आज कंठस्नान घातलं. हा दहशतवादी गुलजारपुरा भागात वावरत असल्याची खबर मिळाल्यावरून सुरक्षा दलानं शोध मोहीम हाती घेतली होती अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यानं दिली. सुरक्षा दलानं या भागाला वेढा घातल्यानंतर दहशतवाद्यानं पळून जाण्यासाठी हातबॉम्ब फेकत गोळीबारही केला. मात्र सुरक्षा दलानं त्याचा प्रयत्न हाणून पाडत त्याला ठार केलं. हा दहशतवादी गेली काही वर्ष उत्तर काश्मीरमध्ये कार्यवाही करत होता. यावेळी झालेल्या चकमकीत कॉन्स्टेबल होशियार सिंग जखमी झाले आहेत.
दिल्लीसह जम्मू काश्मीरातल्या पूंछ आणि उधमपूरसारख्या महत्त्वाच्या शहरांवरील हल्ल्यांसाठी कारस्थानं रचणाऱ्या बहादूर अलीविरुद्ध NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आज आरोपपत्र दाखल केलं. लष्कर - ए - तय्यबाचे दहशतवादी पाकिस्तानकडून भारतात कसे पाठवले जातात याचा सबळ पुरावा मिळाल्याचा दावा NIAचे महानिरीक्षक आलोक कुमार मित्तल यांनी केला आहे. बहादूर अलीविरुद्ध आरोपपत्र दाखल केल्यावर ते आज पत्रकारांशी बोलत होते. पाकिस्तानमधल्या हस्तकांकडून GPS उपकरणं वापरून बहादूर अलीशी संपर्क साधला जात होता, तसंच त्याला प्रशिक्षण आणि शस्त्रास्त्रही पाकिस्तानमधूनच मिळत होती असंही मित्तल यांनी सांगितलं. लष्कर - ए - तय्यबाच्या या दहशतवाद्याला जुलैमध्ये अटक करण्यात आली होती. बुरहान वणीच्या मृत्यूनंतर काश्मीर खोऱ्यात अशांतता माजवल्याचा तसंच दगडफेकीच्या कारवायांमध्ये सहभागी असल्याचा आरोपही अली याच्यावर ठेवण्यात आला आहे. लष्कर - ए - तय्यबानं भारताविरुद्ध रचलेल्या मोठ्या कटकारस्थानाचा बहादूर अली हा एक सूत्रधार असल्याचंही NIAनं म्हटलं आहे. पाच राज्यांमधल्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पाची तारीख पुढे ढकलावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती सर्वोच्च न्यायालयानं नाकारली आहे. या संदर्भात तातडीनं सुनावणी घेण्याची गरज नसल्याचं सांगून ही याचिका सुनावणीसाठी येईल त्यावेळी विचार करता येईल असं सरन्यायाधीश जगदीश सिंग खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. ML Sharma या वकिलानं या संदर्भातली जनहित याचिका दाखल करून त्यावर तातडीनं सुनावणी घ्यावी अशी विनंती केली होती. चालू आर्थिक वर्षात देशाच्या ढोबळ राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर 7.1 दशांश टक्के राहण्याचा अंदाज सरकारकडून व्यक्त करण्यात आला आहे. 2015-16 या वर्षातल्या 7.6 दशांश टक्क्याशी तुलना करता जीडीपीचा विकास दर काहीसा मंदावण्याची शक्यता सरकारनं आज सादर केलेल्या आकडेवारीवरून दिसत आहे. केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज सादर केलेल्या आकडेवारीत नोव्हेंबर महिन्याचे आकडे विचारात घेण्यात आलेले नाहीत. नोव्हेंबरमध्ये विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर झाल्यामुळे या महिन्याच्या आकडेवारीत मोठ्या प्रमाणात चढ उतार होण्याची शक्यता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाचा पाच राज्यांमधल्या विधानसभा निवडणुकांवर कोणताही परिणाम होणार नाही असं मत केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोषकुमार गंगवार यांनी व्यक्त केलं आहे. राज्यातल्या निवडणूक कार्यक्रमादरम्यान केंद्रीय अर्थसंकल्प सादर करता येऊ शकतो असंही त्यांनी म्हटलं आहे. प्रत्यक्ष कर राष्ट्रीय अकादमीच्या कार्यक्रमासाठी नागपूरमध्ये आले असता ते आज पत्रकारांशी बोलत होते. येत्या एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर लागू व्हावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मात्र हा कर लागू होण्यासाठी ऑक्टोबरपर्यंतचा काळही लागू शकतो असंही ते म्हणाले. कर संकलनामध्ये प्राप्तिकर विभागाची महत्त्वाची भूमिका आहे असं त्यांनी प्रत्यक्ष कर राष्ट्रीय अकादमीच्या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. शिक्षण, वीज आणि प्राथमिक आरोग्य सेवांसह देशातल्या दुर्गम भागांपर्यंत पोहोचण्यासाठी सरकार कार्यरत असल्याचं गंगवार म्हणाले.
सहकारी साखर कारखान्यात झालेल्या 25,000 कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि पक्षाचे नेते अजित पवार यांच्या विरोधात सीबीआय चौकशी करावी अशी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केलेली मागणी मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. याबाबत आपण सद्यस्थितीत सीबीआय चौकशीचे आदेश देऊ शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. आपल्या आरोपासंदर्भात अण्णा हजारे यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करावी, त्यांनी नकार दिला तर त्यावरील अधिकाऱ्यांकडे दाद मागावी, त्यांनीही नकार दिला तर मग हे प्रकरण न्यायालयाकडे येईल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. पोलिसात तक्रार दाखल झालेली नसताना सीबीआय चौकशीचे आदेश आपण मागत आहात असं न्यायालयानं सांगितल्यानंतर अण्णांच्या वकिलांनी पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी वेळ मागून घेतला. त्यानंतर न्यायालयानं या प्रकरणाला 13 फेब्रुवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय आणि त्यानंतर जनतेला सहन कराव्या लागणाऱ्या त्रासाच्या विरोधात नंदुरबार जिल्हा काँग्रेस समितीनं आज आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयाला घेरावही घातला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर मागितलेले 50 दिवस उलटूनही परिस्थितीत बदल झालेला नाही. दुर्गम भागात विमुद्रीकरणाचा व्यापक परिणाम होत आहे, याला वाचा फोडण्यासाठी काँग्रेसनं आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला आहे. पक्षाच्या वतीनं आज काढण्यात आलेल्या मोर्चात पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दोन्ही प्रवेशद्वारांजवळ ठिय्या देत शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठीही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. विमुद्रीकरणाच्या विरोधात काँग्रेसनं आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या नेतृत्वात मोदी सरकारविरोधात घोषणाबाजी करणाऱ्या 100 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी काँग्रेसतर्फे देण्यात आला. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी दिवंगत मीनाताई ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून शिवसेनेच्या वतीनं आज ठाण्यात गोरगरिबांना कपडे आणि साड्यांचं वाटप करण्यात आलं. मीनाताईंच्या पुतळ्याला यावेळी पुष्पहार अर्पण करून आदरांजली व्यक्त करण्यात आली. पालघर जिल्हा संपर्क प्रमुख अनंत तरे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार प्रताप सरनाईक यावेळी उपस्थित होते. शिवसेनेतर्फे आज राज्यात सर्वत्र ममता दिन साजरा करण्यात आला. मराठी पत्रकारितेचे आद्य संस्थापक बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे साप्ताहिक 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केलं. याची आठवण म्हणून आजचा दिवस राज्यात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं आज राज्यभरात ठिकठिकाणी व्याख्यानं, चर्चासत्र आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कृषी विषयाबाबत समाजजागृती करणाऱ्या पत्रकाराला येत्या वर्षात पुरस्कार देण्यात येईल अशी घोषणा कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी केली. ते आज बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं प्रेस क्लबनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बाबासाहेब भोसले यांना खामगाव रत्न तर पत्रकार गजानन कुलकर्णी यांना बाळासाहेब बिनीवाले उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
भाषाशुद्धी राखण्यावर पत्रकारांनी भर द्यावा असं आवाहन ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांनी केलं. मुंबईत महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात अध्यक्षपदावरून ते बोलत होते. समाजातल्या सकारात्मक बाबींना बातम्यांमध्ये स्थान देणं तसंच पत्रकारिता हा धर्म पाळणं महत्त्वाचं असल्याचं मत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या दूरदर्शन वृत्त विभागाच्या उपसंचालक सरस्वती कुवळेकर यांनी व्यक्त केलं. प्रसारमाध्यमात उल्लेखनीय कार्य करणारे ज्ञानेश चव्हाण, निखिला म्हात्रे, नीरज परब, अश्विन बापट, कल्पना राणे आदी पत्रकारांना यावेळी पत्रकार रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दिग्दर्शक संजय खापरे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. आजच्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. पत्रकारितेत 50 वर्ष विशेष योगदान देणारे शांताराम संगा यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. विविध संस्था आणि सरकारी पुरस्कारप्राप्त पत्रकारांनाही यावेळी गौरवण्यात आलं. पत्रकारितेत अतिशय वेगानं बदल होत असून गडचिरोलीसारख्या दुर्गम आणि मागास भागात पत्रकारांनी सोशल मीडियाचा वापर करून तसंच पत्रकारितेला प्रामाणिकपणाची जोड देऊन नवी दिशा द्यावी असं आवाहन गडचिरोली जिल्ह्यातले युवा पत्रकार रूपराज वाकोडे यांनी केलं. धानोरा तालुक्यात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. नवी मुंबई प्रेस क्लब महावृत्त आणि पार्थ इन्फोटेकनं पत्रकार दिन कार्यक्रम आयोजित केला होता. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक तसंच मराठी भाषा विभागाचे सचिव भूषण गगराणी यावेळी उपस्थित होते. सोशल मीडिया या विषयावर तज्ज्ञ माधव शिरवळकर यांचं यावेळी सविस्तर भाषण झालं. हा कार्यक्रम जगभरात इंटरनेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या विहीरगाव इथं आज पहाटे मालगाडी रुळावरून घसरल्यानं दक्षिण भारत आणि उत्तर भारत यांच्यामधील रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. मध्यरात्री झालेल्या या अपघातामुळे 16 डब्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विशाखापट्टणम इथून बल्लारपूरच्या दिशेनं कोळसा घेऊन ही मालगाडी निघाली होती. सिकंदराबाद इथून रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून डबे हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या डब्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कोळसा असल्यामुळे आधी कोळसा बाहेर काढून नंतर डबे हटवण्यात येत आहेत. हे काम उद्या सकाळपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ख्यातनाम अष्टपैलू अभिनेते ओम पुरी यांचं सकाळी मुंबईतल्या राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. ते 66 वर्षांचे होते. राष्ट्रीय नाट्यशाळेप्रमाणेच पुण्याच्या फिल्म आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमध्येही त्यांनी प्रशिक्षण घेतलं होतं. घाशीराम कोतवाल या मराठी चित्रपटातून 1976 साली अभिनयाची कारकीर्द सुरू करणाऱ्या या अष्टपैलू कलावंतानं समांतर आणि व्यावसायिक अशा दोन्ही प्रकारच्या सिनेमातून आपला ठसा उमटवला.
अर्धसत्य चित्रपटातल्या पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेनं पुरी यांना विशेष ओळख मिळवून दिली. आक्रोश, पार, मिर्च मसाला, मंडी, आरोहण, भवानी भवई अशा अनेक समांतर चित्रपटांमधून त्यांनी व्यक्तिरेखा साकारल्या. अर्धसत्य आणि आरोहण या चित्रपटातल्या भूमिकांसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दूरदर्शन निर्मित तमस या मालिकेत त्यांनी केलेली प्रमुख भूमिका, श्याम बेनेगल यांच्या भारत एक खोज या मालिकेसाठीचं निवेदन, तसंच कक्काजी कहीन या मालिकेतल्या त्यांच्या व्यक्तिरेखेसह अनेक भूमिका खूप गाजल्या. मल्याळी, कन्नड या प्रादेशिक भाषा तसंच पाकिस्तानी, ब्रिटिश आणि हॉलिवूडमधल्या चित्रपटांमधूनही त्यांनी अभिनय केला. गंभीर भूमिकांबरोबरच जाने भी दो यारो, चाची 420, हेराफेरी, मालामाल विकली अशा सिनेमांमधल्या त्यांच्या विनोदी भूमिकाही खूप गाजल्या. समांतर चित्रपटांमधल्या भूमिकांबरोबरच चायना गेट, माचीस अशा व्यावसायिक चित्रपटातही त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. अभिनय क्षेत्रातल्या उत्तुंग कारकिर्दीबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं.
गदाधारी भीम शांत, मैं उसे नाटक में,
ओए, द्रौपदी तेरी अकेले की नहीं है, हम सब शेयर होल्डर हैं, हैं?
मगर बड़े भाई के वचन का पालन करना ही पड़ेगा.
क्यों?
अबे नाटक में ऐसा लिखा है.
ओए चलो है, पालन तो कभी हमने अपने बाप की आज्ञा का नहीं किया, तू चीज क्या है?
मैं नहीं जानता सर, लगा जैसे जैसे नस तड़की हो सर. रामा शेट्टी की याद आते ही मेरा सर भन्नाता है, लगता है जैसे कोई मेरी मर्दानगी को ललकारता हो. मैं नहीं जानता सर, लगा जैसे जैसे नस तड़की हो सर.
60% लोग अभी भी गरीबी की लाइन के नीचे हैं और वो सिर्फ गरीब ही नहीं, बदनसीब भी हैं. 40 साल से ऊपर हो गए आजादी मिले हुए, आधी सदी, हाफ अ सेंचुरी. कब तक चाहते हैं इंतजार करें?
पंतप्रधान नरेंद्र मोदी, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी ओम पुरी यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल, महेश भट्ट, मधुर भांडारकर, करण जोहर यांच्याबरोबरच अमिताभ बच्चन, शबाना आझमी, अक्षय कुमार, शाहरुख खान यांच्यासह अनेक कलाकारांनीही आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. इंग्लंडविरुद्ध खेळल्या जाणाऱ्या एकदिवसीय आणि T20 cricket सामन्यांच्या मालिकांसाठी आज मुंबईत भारतीय संघ जाहीर करण्यात आले. T20 आणि एकदिवसीय सामन्यांसाठी विराट कोहलीची कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. युवराज सिंगचं दोन्ही संघात पुनरागमन झालं आहे.
तीन एकदिवसीय सामन्यांसाठी संघ याप्रमाणे: कर्णधार विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी, युवराज सिंग, KL Rahul, Shikhar Dhawan, Manish Pandey, Kedar Jadhav, Ajinkya Rahane, Hardik Pandya, R Ashwin, Ravindra Jadeja, Amit Mishra, Jasprit Bumrah, Bhuvneshwar आणि उमेश यादव. तीन T20 सामन्यांसाठी संघ पुढीलप्रमाणे: कर्णधार विराट कोहली, KL Rahul, Mandeep Singh, Mahendra Singh Dhoni, Yuvraj Singh, Suresh Raina, Rishabh Pant, Hardik Pandya, R Ashwin, Ravindra Jadeja, Yuzvendra Chahal, Manish Pandey, Jasprit Bumrah, Bhuvneshwar Kumar आणि आशिष नेहरा. काश्मीरमध्ये आज सलग चौथ्या दिवशीही अधूनमधून हिमवृष्टी होत असल्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग बंद झाला आहे. त्यामुळे देशाच्या उर्वरित भागाशी खोऱ्याचा रस्ते मार्गाचा संपर्क तुटला आहे. बर्फवृष्टीमुळे जनजीवनही विस्कळीत झालं आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची तीव्रता कमी झाली असली तरी धुक्यामुळे रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. राजस्थानमध्ये रात्रीच्या तापमानात थोडी वाढ झाली आहे. मात्र धुक्यामुळे अनेक रेल्वे गाड्या रद्द तर काही गाड्यांची वेळ बदलण्यात आली आहे. हवामान वृत्त. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 5.9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 29, किमान 15, नागपूर 30 10, पुणे 30 9, औरंगाबाद 29 10, नाशिक 29 8, कोल्हापूर 30 13, रत्नागिरी 30 15, सोलापूर 31 11 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 11 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमुद्रीकरण आणि सर्जिकल स्ट्राईक हे या सरकारचे ऐतिहासिक निर्णय असल्याचं अमित शहा यांचं भाजपा कार्यकारिणीत प्रतिपादन. जम्मू काश्मीरमध्ये लष्कर - ए - तय्यबाचा दहशतवादी मुझफ्फर नायकूला कंठस्नान. लष्कर - ए - तय्यबाचा दहशतवादी बहादूर अली याच्या विरुद्ध राष्ट्रीय तपास संस्थेकडून आरोपपत्र दाखल. पाच राज्यातल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्याच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. 2016-17 या वर्षात ढोबळ राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर 7.1% राहण्याचा अंदाज. चंद्रपूर जिल्ह्यात मालगाडी घसरल्यानं दक्षिण आणि उत्तर भारतादरम्यानची रेल्वे वाहतूक ठप्प.
पत्रकार दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रम, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मरण. कसदार अभिनयानं हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतंत्र स्थान निर्माण करणारे अष्टपैलू अभिनेते ओम पुरी यांचं मुंबईत निधन. आणि इंग्लंड विरुद्धच्या T20 आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर, विराट कोहली कर्णधार, युवराज सिंगचं पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मराठी पत्रकारितेचे आद्य संस्थापक बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे साप्ताहिक 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केलं. हा दिवस राज्यात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं पत्रकारितेचं समाज जीवनातलं महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार योगेश त्रिवेदी आणि मृणालिनी नानिवडेकर यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.